हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस चोवीसचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो कितीपर्यंत जाऊ शकतो. शिपाई, हमाल, लिपिक या सर्व पदांचा कट ऑफ आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा की आचारसंहितेचा या भरतीवरती काय परिणाम होऊ शकतो का, असे भरपूर विद्यार्थी कमेंट्स करून विचारत होते की आता जी Second Responce Sheet आहे जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस चोवीसची ती अजूनपर्यंत आलेली नाही. भरपूर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहे की आचारसंहितेमुळे ही Second Responce Sheet यायला उशीर होत आहे का, असं भरपूर विद्यार्थी कमेंट्स करून विचारत होते. तर बघा पहिल्यांदा मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा जो आचारसंहितेबाबतचा डाऊट आहे तो सर्वात पहिल्यांदा क्लिअर करतो. त्या अगोदर मित्रांनो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मित्रांनो जिल्हा न्यायालय भरती यावर आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा परिणाम हा पडणार नाही. त्यामुळे मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीची रिस्पॉन्स शीट ही लवकरच येऊ शकते आणि त्याचप्रमाणे मित्रांनो जर जिल्हा न्यायालय भरतीवर आचारसंहितेचा काही परिणाम झाला असता तर या ठिकाणी हायकोर्ट ऑफ बॉम्बे तर्फे एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणून मित्रांनो आचारसंहितेमध्ये जर बॉम्बे हायकोर्टची नोटिफिकेशन ही पडत असेल तर या ठिकाणी आपली जिल्हा न्यायालय भरतीची शिपाई, लिपिक व हमाल या पदांची प्रक्रिया लवकरच सुरळीतपणे पार पडणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुमची Second Responce Sheet ही लवकरच या ठिकाणी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो आचारसंहितेचा काहीही परिणाम होणार नाहीये. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमचा जो कट ऑफ आहे जिल्हा न्यायालय भरतीचा तर तो कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो, कोणत्या पदाचा कितीपर्यंत जाऊ शकतो. तर बघा पंधरा ते सतरा मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही सगळं सगळ्यात जास्त आहे मित्रांनो, सर्वाधिक संख्या आहे. तसेच काही विद्यार्थ्यांना वीस किंवा बावीस मार्क सुद्धा आहेत. वीस किंवा बावीस ते सव्वीस पर्यंत मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही मित्रांनो सतरा टक्के आहे, या प्रमाणामध्ये आहे. आपण अंदाजित कट ऑफ काढला आहे. पंधरा ते सतरा गुण असणारे विद्यार्थी या, या, या ठिकाणी सेफ असू शकतात. शिपाई हमाल पदासाठी ज्या विद्यार्थ्यांना पंधरा ते सतरा मार्क आहेत त्यांचे नॉर्मलायझेशन मध्ये दोन ते चार मार्क वाढून ते वीस मार्क पर्यंत जाऊ शकतात. एक अंदाजित कट ऑफ म्हणून म्हणून एक अठरा ते वीस पर्यंत तुमचा कट ऑफ लागू शकतो मित्रांनो. ठीक आहे, हे झालं शिपाई हमाल या पदासाठी. ठीक आहे, त्यानंतर आता महत्त्वाचा मुद्दा आहे लिपिक पदासाठी कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो. तर बघा लिपिक या पदासाठी बावीस आणि तेवीस मार्कवाले विद्यार्थी सर्वात जास्त आहेत. त्याचप्रमाणे लिपिक या पदासाठी नॉर्मलायझेशन होऊन तीन ते चार मार्क वाढू शकतात. नॉर्मलायझेशन मध्ये तुमचे जास्तीत जास्त किती वाढू शकतात, तीन ते चार किंवा पाच मार्क पर्यंत सुद्धा मित्रांनो वाढू शकतात. आता हे डिपेंड आहे नॉर्मलायझेशन मध्ये किती प्रमाणामध्ये गुण वाढत आहेत. ठीक आहे, आता बघा हार्ड शिफ्ट वाल्या विद्यार्थ्यांचे मार्क वाढतील, नॉर्मलायझेशन मध्ये तीन ते चार मार्क वाढून कट ऑफ हा सव्वीस सत्तावीस मार्क पर्यंत जाऊ शकतो. हा एक अंदाजित कट ऑफ आहे.
नॉर्मलायझेशनमध्ये तीन ते चार मार्क वाढू शकतात. शिपाई हमालचा जर आपण कट ऑफ बघितला तर शिपाई हमालचा जो कट ऑफ आहे तो अठरा ते वीस मार्क पर्यंत जाऊ शकतोय आणि लिपिक या पदाचा जो कट ऑफ आहे तो सव्वीस ते सत्तावीस मार्कापर्यंत जाऊ शकतोय. हा एक अंदाजित कट ऑफ आहे. या रेंजमध्ये मित्रांनो तुमचा कट ऑफ लागण्याचे पूर्णपणे चान्सेस असतील. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much. धन्यवाद.